नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये बांधकाम कामगार लाभार्थ्यांना भांडी संच वाटप फॉर्म अचानक शासनाने बंद केले होते. तर आता पुन्हा बांधकाम कामगार भांडी संच वाटप चालू केलेले आहेत. मित्रांनो, या योजनेतील लाभार्थ्यांना जवळपास गृहोपयोगी संच म्हणून 30 भांडी या योजनेतून लाभार्थ्यांना दिले जाते. तर आपण यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचे, त्यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करावी लागणार आहे, हेच सविस्तर फॉर्म आपल्याला स्वतःच्या मोबाईलवरून आपण भरून याचा लाभ घेऊ शकतो. आपल्याला कोणत्याही एजंटला पैसे देण्याची काही गरज लागणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, काहींना असे वाटत असेल की ही भांडी संच फॉर्म आपण मोबाईलवरून भरल्यास आपल्याला भांडी मिळेल का? नको रे बाबा, आपण एजंटकडून भरून घेऊया. तर पहा मित्रांनो, तुम्ही एजंटच्या भानगडीत जाऊ नका. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ हे फॉर्म भरून दाखवणार आहे. आतापर्यंत मी लाभार्थ्यांना भांडी संच वाटपाचा जो लाभ दिलेला आहे तो अशाच प्रकारे जो फॉर्म भरून मोबाईलवरतीच मी दिलेला आहे मित्रांनो. तर यात काहीही अडचण येत नाही मित्रांनो. तुम्ही विनासंकोच हे फॉर्म आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून भरून या भांडी संच वाटपाचा लाभ घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया या व्हिडिओला. व्हिडिओ न पळवता व्यवस्थितरित्या पाहून घ्या, सगळी माहिती सोपी आहे. फॉर्म देखील काही असं अवघड नाही मित्रांनो. 2 स्टेपमध्ये हे फॉर्म आपण भरून भांडी संच वाटपाचा फॉर्मचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट करू शकतो. मित्रांनो, भांडी संच वाटपाचा Website Link जो अशा प्रकारे असणार आहे मित्रांनो. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊ शकता. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटचा ऑफिशियली पेज आहे. या पेजवरती आल्यानंतर आपण पाहू शकतो गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज अशा तऱ्हेने स्पष्ट या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, यापूर्वी जर तुम्ही अर्ज केलेला असेल आणि तुमची प्रिंट काढण्याची राहून गेली असेल तर या ठिकाणातून क्लिक करून तुम्ही हे अर्जाची प्रिंट घेऊ शकता. हे बघा, या ठिकाणी उल्लेख देखील केलेला आहे. यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि साईडला क्लिक करा. नोंदणी दिनांक ते ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्ज केलेला प्रिंट तुमचा या ठिकाणी अशा तऱ्हेने ओपन होईल मित्रांनो. चला तर मित्रांनो पाहूया, तर तुम्ही आधी अर्ज केला नसेल तर यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आणि कोणती प्रोसेस असणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. बांधकाम कामगार भांडी संच वाटपाचा जो Website Link आहे त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊ शकता. कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या जो नोंदणी क्रमांक आहे इथे नोंदवायचा आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे कामगार नोंदणी क्रमांक जर नसेल तर ते कसे मिळवायचं ते देखील सांगणार आहे. तर आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे मित्रांनो. या वेबसाईटची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून क्लिक करून तुम्ही या पेजवरती येऊ शकता.
तर या पेजवरती आल्यानंतर पहा, या ठिकाणी आपला आधार क्रमांक द्यायचा आहे. जे बांधकाम कामगार नोंदणी लाभार्थी आहेत त्यांचाच आधार नंबर या ठिकाणी व्यवस्थितरित्या नोंदवा. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी व्यवस्थितरित्या नोंद करा. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर खालच्या ठिकाणी शेवटील 4 अंक दर्शवलं जातं. तर तुमचा मोबाईल नंबर तोच आहे का एकदा पुष्टी करून घ्या. त्याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला 6 अंकीचा OTP पाठवण्यात येईल. तो आलेला 6 अंकीचा OTP enter OTP या ऑप्शनच्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या नोंदवायचा आहे न चुकता. त्यानंतर व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल व्यवस्थितरित्या या ठिकाणी अशा प्रकारे ओपन होऊन जाईल. तुमची संपूर्ण डिटेल या ठिकाणी दर्शवलं जाईल. मित्रांनो, तुमचं ॲप्लिकेशन जो काय आहे तो date of birth, Aadhaar number असेल, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो दाखवेल, कधी रजिस्ट्रेशन केला तो देखील दाखवेल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन महत्त्वाचे ऑप्शन आपल्याला येथे हवा आहे. एक तर तुमचा जो आहे रजिस्ट्रेशन नंबर हे तुम्ही नोंद करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. याचा पुढे फॉर्म भरण्यासाठी या नंबरची आवश्यकता आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पहा, ॲप्लिकेशन स्टेटस जे दाखवत आहे या ठिकाणी आपलं हे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच आपण भांडी संच वाटपाचा जो लाभ उचलणार आहोत तो आपल्याला मिळू शकणार आहे मित्रांनो. तर ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर पहा, आपण पुढे फॉर्म भरण्यास सुरुवात करूया. हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही नोंद करून घेतला असेल तर चला पुढे आपण अर्जाला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, पुन्हा या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला दिलेलीच आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर या ठिकाणी कामगार नोंदणी क्रमांक जो आहे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला जे सांगितलेला या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या नोंदवायचा आहे आणि स्क्रीनवरती साईडला क्लिक करायचं आहे. साईडला क्लिक केल्यानंतर मित्रांनो पहा, आपल्याला दुसरी काही माहिती भरण्याची आवश्यकता नाही. ही जी काही सर्व माहिती आहे ऑटोमॅटिकली येऊन जाईल. नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, मोबाईल नंबर तुमचा जो दिलेला आहे तो, आधार नंबर, आपलं पहिलं नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आपली जन्मतारीख जे काही आहे सर्व माहिती व्यवस्थितरित्या ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जाईल. आपल्याला फक्त या ठिकाणी कामगार नोंदणी क्रमांक हे जर टाकून स्क्रीनच्या साईडला कुठे क्लिक केला तर संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या भरून ऑटोमॅटिकली येऊन जातं. दुसऱ्या काही आपल्याला या ठिकाणी चेंजेस करायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो खालच्या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला आता शिबिर निवडायचं आहे. भांडी संच ज्या ठिकाणातून मिळत आहे तर या ठिकाणी काही त्यांनी शिबिर ठेवलेले असतात, जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय, त्या ठिकाणाहूनच आपल्याला हे भांडी संच मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला शिबिर निवडायचं आहे. आपल्या जवळपास जे शिबिर असेल तेथून आपण निवड करून घेऊया. त्यासाठी शिबिर निवडा या ऑप्शनच्या खाली आपण क्लिक करा. या ऑप्शनच्या खाली आपण क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जे जवळ असेल आपलं तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय ते आपल्याला शिबिर येथून निवड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे जवळ वाटेल तो तुम्ही शिबिर येथून निवड करून घ्या. शिबिर निवड करून घेतल्यानंतर आपल्याला आता अपॉइंटमेंटची डेट फिक्स करायची आहे. ज्या तारखेला आपलं जाणं शक्य होईल ती तारीख आपल्याला येथून निवड करून घ्यायची आहे. त्यासाठी अपॉइंटमेंट डेट या ऑप्शनवरती क्लिक करा.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो दुसरा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी खाली दर्शवलं जाईल भेटीची तारीख म्हणून. तर या ठिकाणी आपल्याला भेटीची तारीख येथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर कॅलेंडरचा ऑप्शन आपल्याला ओपन होईल. अशा तऱ्हेने मित्रांनो कॅलेंडरचा ऑप्शन ओपन झालेला आहे. जो लाल कलरमध्ये दाखवत आहेत मित्रांनो ते सुट्टीचे दिवस असणार आहेत आणि पिवळं जे दाखवत आहे मित्रांनो या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतलेली जी तारीख आहे ते फुल झालेली असणार आहे. या ठिकाणी आपण ते तारीख निवड करू घेऊ शकणार नाही. त्यानंतर जे काही तारीख आपल्याला खुले दिसत आहेत तेच तारीख आपण येथून निवड करून घेऊ शकतो. यातून आपण जे आपल्याला आवश्यकते वाटते ती तारीख, ज्या तारखेला जाणे शक्य होईल ती तारीख आपण येथून निवड करून घेऊ शकतो किंवा आपण दुसऱ्या महिन्यात देखील निवड करून घेऊ शकतो. आपल्याला जे सोयीस्कर वाटेल ते तारीख तुम्ही इथून निवड करून घ्या. मित्रांनो आता आपण तारीखेची निवड करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट अर्थात आपल्याला एक स्वघोषणापत्र येथे देणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो तो स्वघोषणापत्र आपल्याला या ठिकाणी डाउनलोड आधी करून घ्यावं लागणार आहे. डाउनलोड करून घेतल्यानंतर त्याची एक प्रिंट काढा. प्रिंट काढून व्यवस्थितरित्या त्याच्यावरती आपलं नाव, आपलं रजिस्ट्रेशन नंबर टाका, व्यवस्थितरित्या माहिती भरून त्याचा एक फोटो काढा आणि मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. ते पुढे आपल्याला अपलोड करण्यासाठी त्याची गरज लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा तऱ्हेने हा सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म म्हणजे स्वघोषणापत्र डाउनलोड होईल. याच्यावरती व्यवस्थितरित्या माहिती भरून घ्या. कशा तऱ्हेने माहिती भरून घ्यायची तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे पहा, अशा तऱ्हेने आपल्याला या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपलं नाव जे काही आहे व्यवस्थितरित्या भरून घ्या. सर्व माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घेतल्यानंतर आपलं सही या ठिकाणी करा आणि हे सेव्ह करून ठेवा किंवा याचा फोटो काढून ठेवा, आपल्याला अपलोड करण्यासाठी याची आवश्यकता लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे स्वघोषणापत्र अपलोड करण्यासाठी. चूज या फाईलवरती आपण क्लिक केल्यानंतर आपण जे फाईल ते ठेवलेले आहे, जो स्वघोषणापत्र ठेवलेला होता ते येथून क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मित्रांनो आपण फाईल अपलोड केल्यानंतर हिरव्या रंगात पॉपअप SMS येईल, पाहू शकता फाईल अटॅच्ड सक्सेसफुली. तर अशा तऱ्हेने आपण जो फाईल ते अपलोड केलेला आहे यशस्वीरित्या अपलोड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण केलेल्या अर्जाची आता प्रिंट घ्यायची आहे. शेवटचा ऑप्शन आहे आता आहे मित्रांनो. त्यासाठी आपण प्रिंट अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला हिरव्या रंगामध्ये पॉपअप SMS येईल. पुढे पाहू शकता स्क्रीनवरती उजव्या साईडला पाहू शकता मित्रांनो आपल्याला एक पॉपअप SMS येईल, the form has been saved successfully म्हणून. तर अशा तऱ्हेने आपण केलेला अर्ज हा व्यवस्थितरित्या सबमिट झालेला आहे आणि आपण केलेल्या अर्जाची स्थिती देखील आपण पाहू शकतो, त्याची प्रिंट देखील आपण काढू शकतो. तर आपला अर्जाचा संपूर्ण डाटा या ठिकाणी दाखवेल मित्रांनो. आपण केलेला अर्ज आपला नोंदणी क्रमांक दाखवला जाईल आणि उजव्या साईडला आपण कोणत्या तारखेला हे अर्ज केलेला आहे त्या अर्जाची दिनांक देखील या ठिकाणी दाखवेल, आपलं नाव दाखवेल मित्रांनो. आणि त्या खालच्या ठिकाणी आपण पाहू शकतो 30 नग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
खालच्या साईडला आपण पाहू शकता या ठिकाणी व्यवस्थितरित्या माहिती दाखवलेली आहे. तुम्ही हे व्यवस्थितरित्या वाचून घ्या मित्रांनो. आपण जे शिबिराचे ठिकाण निवडलेलं आहे त्या ठिकाणी हा अर्ज आपल्याला लागणार आहे. हा अर्ज आपण डाउनलोड करून घेऊ शकतो किंवा याचा स्क्रीनशॉट देखील काढून घ्या आणि याचे प्रिंट काढून सोबत ठेवा. जेथे तुम्ही शिबिर निवडलेले आहे त्या ठिकाणी जात असताना हा अर्ज केलेला याची एक झेरॉक्स प्रिंट आणि तुमच्यासोबत एक आधार कार्ड देखील आवश्यकता लागणार आहे. दोन डॉक्युमेंट तुम्ही शिबिरच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. तर यातील दिलेली माहिती आपण थोडक्यात समजून घेऊया, तुम्हाला यापुढे काही अडचण येऊ नये. तर पहा, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळामध्ये जे तुम्ही नोंदणी केलेली जे दिनांक आहे, शिबिर निवडलेली दिनांक आहे भांडी संच वाटपाचा लाभ घेण्यासाठी, ती तारीख देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. या तारखेला तुम्हाला तेथे उपस्थित राहावं लागणार आहे. ही तारीख जर तुम्ही चुकवला तर तुम्ही हा केलेला अर्ज हे नाबाद करण्यात येईल मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर मित्रांनो तुमचा एक सेल्फ फोटो घेतला जाईल, तुमचा एक लाईव्ह फोटो घेतला जाईल, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नोंदवलं जाईल आणि तुमच्या अंगठाचा एक ठसा घेतला जाईल मित्रांनो. आणि त्यानंतर तुमचं बायोमेट्रिक दिलं हे सगळं केलं जाणार आहे प्रोसेस आणि तुम्हाला तेथून भांडी जो संच मिळणार आहे तेथून तुम्हाला दिलं जाणार आहे. त्या ठिकाणी कोणत्याही कर्मचाऱ्याने जर तुम्हाला पैशाची मागणी केली असता त्यासाठी तक्रार करण्यासाठी देखील शासनाने या ठिकाणी काही तुम्हाला दूरध्वनी क्रमांक देखील दिलेला आहे. हे सगळं फ्रीमध्ये आहे, तुम्ही कॉल करून तुमची तक्रार देखील तुम्ही येथून नोंदवू शकता. 2 नंबर या ठिकाणी दिलेला आहे याच्यावरती. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती देखील तक्रार नोंदवण्यासाठी व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे आणि ईमेलद्वारे देखील तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. 4 नंबरमध्ये देखील तुम्हाला पुन्हा अजून नवीन 2 नंबर दिलेला आहे तक्रार नोंदवण्यासाठी, व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. ईमेल ID देखील दिलेली आहे, त्याच्यावरून देखील तुम्ही तक्रार नोंदवू शकता जर तुम्हाला त्या ठिकाणी कोणते कर्मचारी पैशाची मागणी करत असेल तर. आणि तुम्ही निवडलेली शिबिरचे तुम्हाला ॲड्रेस देखील खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता. तुम्ही निवडलेल्या शिबिरचा ॲड्रेस देखील पत्ता जो काही असेल तो व्यवस्थितरित्या या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पत्त्यावरती तुम्हाला हा भांडी संच मिळणार आहे मित्रांनो. दिलेल्या तारखेच्या तुम्ही त्या दिवशी वेळेवर हजर राहून हा भांडी संचचा जो लाभ मिळणार आहे तो तुम्ही येथून घेऊ शकता. तर असा महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला होता. तुम्हाला जर याच्यामध्ये काही शंका वाटत असेल तर काही तुम्ही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे सहज सोप्या रीतीने आपण मोबाईलवरती हे अर्ज करणार आहोत भांडी संच वाटपाचा. कोणत्याही एजंटच्या भानगडीत तुम्ही पडू नका मित्रांनो. तुम्हाला 1,500-2,000 रुपयाची मागणी करत असेल तर ही संपूर्ण प्रोसेस मोबाईलवरती अगदी फ्रीरित्या आपण हे घरबसल्या करून घेणार आहोत. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही आपल्या सर्व लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी भेटत जाईल मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.